सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभो राजा, दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा.
नमस्कार मित्रांनो, आम्ही SHYAMSAKHI सह्याद्री मित्रमंडळ नाशिकमध्ये आणि इतरही ठिकाणी बऱ्याच लोकांना या मित्रमंडळाबद्दल माहिती असेल. हे मित्रमंडळ ऐतिहासिक वास्तू, किल्ले, निसर्ग यांना एक्सप्लोअर करणारं अतिशय सुंदर असं लोकांचा ग्रुप आहे, जे प्रत्येक वेळी नवीन नवीन किल्ल्यांना भेट देतात. श्यामसखीला सुद्धा या ट्रेकमध्ये त्यांनी सामील करून घेतलं आणि आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर हा ट्रेक जो आहे तो एक्सप्लोअर केला. गाळणा किल्ल्याला निघालो आहोत आपण. मालेगावमध्ये, नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात असलेला हा गाळणा किल्ला. चला याला आज भेट देऊया.
छत्रपती शिवाजी महाराज की. चल मित्रांनो, आज आपण मालेगाव तालुक्यातील गवळाणे या गावी आलो आहोत. गवळाणे या गावाची ओळख म्हणजे येथे माझ्या पाठीमागे असणारा जो हा डोंगर दिसत आहे, या डोंगराला जो म्हणतो त्याला गवळाणा किल्ला. आता आपण थोड्याच वेळात या किल्ल्याची एक सराई करणार आहोत. तर मित्रांनो, सोबत राहा या किल्ल्यासाठी. लवकरच आता आपण ट्रेक चालू करूयात. SHYAMSAKHI या यूट्यूब चॅनलद्वारे आम्ही आपल्याला एक हा किल्ला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. Thank you. चला, तुम्हाला कुठलेही माकड वगैरे त्रास देणार नाही.
गाळणा किल्ला त्याच्या इतिहासासाठी आणि किल्ल्याच्या अस्सल बांधणीसाठी खूप प्रसिद्ध आहे. या किल्ल्याच्या पायथ्याशी एक मंदिर आहे आणि त्यात नवनाथ चौरासी सिद्ध, बारा ज्योतिर्लिंगे, अष्टविनायक, नवदुर्गा माता आणि इतर संत आहेत. या मंदिरात एकूण दोनशे चार मूर्त्या सापडल्या आहेत. जाता जाता आपण हे सगळं एक्सप्लोअर करणार आहोत.
जेनझीसोबत किल्ल्याचे ट्रेक करण्याची मजाच काही और होती आणि या सगळ्यांमध्ये आपल्या जवळ सगळ्याच वयोगटातील तरुण जे आहेत त्यांनी जो उत्साह दाखवला होता तो काही औरच होता.
महादरवाजा साहेब.
मजा आली.
मित्रांनो, आपण समोर जी ही जी विहीर बघत आहात, आता पाणी आहे, परंतु उन्हाळ्यात पाणी आटल्यानंतर या किल्ल्यात एक वास्तू आहे. ती वास्तू म्हणजे गवळाणे किल्ल्याची प्रतिकृती किंवा त्याचा आपण ब्लू प्रिंट म्हणू शकतो, ब्लू प्रिंट म्हणू शकतो, प्रतिकृती म्हणू शकतो. अशी या विहिरीमध्ये माझ्या समोर जे आहे त्या विहिरीमध्ये ती वास्तूमध्ये ह्या वास्तूमध्ये त्या किल्ल्याची संरचना आहे. परंतु आता पाणी असल्या कारणाने आपण ती गोष्ट बघू शकत नाहीत. जर कधी उन्हाळ्यात तुम्ही आलात तर ही गोष्ट तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत किल्ल्याच्या तिसऱ्या दरवाजाला. या ठिकाणावर बघू शकता आपण आजूबाजूचा परिसर जो आहे तो अगदी व्यवस्थितरित्या टेहाळणी करण्यात येण्यासारखा आहे. समोरच किल्ल्याची जी तटबंदी आहे ती अजूनही तटबंदी सुस्थितीत आहे आणि हा किल्ला इतर किल्ल्यांच्या मानाने अवशेषांच्या बाबतीत जर म्हटलं तर हा किल्ला नक्कीच उजवा असणार आहे. कारण इतर ठिकाणी आपण बघतच आहोत की किल्ल्यांची भरपूर अशी पडझड झालेली आहे, रखरखाव नाहीये. परंतु या ठिकाणी जे अवशेष बघता, या ठिकाणचे अवशेष आणि या ठिकाणचं जे भौगोलिक वातावरण बघता हा किल्ला अजूनही सुस्थितीत आहे. आपण बघू शकतात माझ्या मागे असणारा हा महादरवाजा म्हणा अजूनही तो सुस्थितीत आहे. त्यासाठी जे मनोरे आहेत, जे टेहाळणी मनोरे आहेत किंवा टेहाळणी बुरुज आहेत तेही अजून सुस्थितीत आहेत. जेणेकरून या किल्ल्याचं बांधकाम हे सोळाव्या शतकातलं असतानाही हा किल्ला अजूनही आपला रुबाब कायम ठेवून आहे. तर आता आपण तिसरा दरवाजा पार करून बाले किल्ल्याकडे आपण आता प्रस्थान करत आहोत.
बलाढ्य सह्याद्रीच्या आत गाळणा गावाच्या डोंगरावर बांधलेला हा किल्ला आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे दोन हजार एकशे सोळा फूट किंवा सातशे नऊ मीटर उंचीवर आहे.
मित्रांनो, आपण बघू शकता की या ज्या दुर्गावरती आहे, या किल्ल्यावरती आहे, खूप सारे अवशेष जे आहे विखुरलेल्या परिस्थितीत आहेत, विखुरलेल्या अवस्थेत आहेत. वन खात्याने या ठिकाणी एक वृक्षारोपण करून या ठिकाणी सामाजिक वनीकरणाचा एक चांगला उपक्रम लावला आहे. त्यामुळे या ठिकाणी बाराही माही आपल्याला चांगल्या प्रकारची वृक्षाची सावली म्हणा आणि या गोष्टी मिळतील. साधारण हे सोळाशे सतराशे
सोळाशे सतराशे कोणी बांधला?
सगळ्यांचीच काढतोय, काय टेन्शन नाही.
आणि हे वरचे दगड आहे ना, हे पडलेले.
शरब हा हा मोबाईल खिशात टाकून द्या आणि त्यांना छेडू नका फक्त बस. हा, हर हर छत्रपती शिवाजी महाराज की. प्लीज.
अरे पोहोचला काय वरती? आलो आलो, एन्जॉय कर, आलो.
चला बाबा बाजूला. अरे इकडे बघा ना भाऊ.
हा, तिथून आहे ना, फक्त रिटर्न या वरती, असं पुढे नका जाऊ, पुढे नका जाऊ.
तिकडे पडायला असेल त्यांनी लावून दिला तो. नाही, हा पुढे फक्त पायात टाक.
खाली होऊन दिसल.
काय तर प्रयत्न कर असं वाचण्याचा.
तो गौरव असता तर गौरव तो रस्ता शोधला असता एखादा नवीन.
तू काहीतरी त्यात.
विवेक, इकडे काही नाही बरं का, म्हटलं इकडं काही नाही असं.
पुढे जा तुम्ही तुम्ही.
थांबा थांबा थांबा.
थांबा, ओ, ओ.
साहेबांनी उचलला. एक नंबर.
अ, मित्रांनो, अ, प्रत्येक दुर्ग आणि प्रत्येक किल्ला हा अ, पाण्याअभावी अर्धवट असतो, कारण जर सैनिकांसाठी आणि इथे राबणाऱ्या राबत्यासाठी जर पाणी नसेल तर या ठिकाणी आपण शत्रूसोबत लढू शकत नाही आणि अ, जीवनही जगू शकत नाही. तर आपण समोर बघू शकतात, अ, आत्ता जवळपास पावसाळा संपून दोन तीन महिने झाले अ, तरी या ठिकाणचा जो अ, पाण्याचा साठा आहे तो अजूनही सुस्थितीत आहे आणि चांगला आहे आणि अ, इथला जो पाण्याचा रखरखाव आहे तोही सुंदर आहे. मित्रांनो, आपण बघू शकता की या ज्या दुर्गावरती आहे, या किल्ल्यावरती आहे, अ, खूप सारे अवशेष जे आहे विखुरलेल्या परिस्थितीत आहेत, विखुरलेल्या अवस्थेत आहेत. अ, वन खात्याने या ठिकाणी एक अ, वृक्षारोपण करून या ठिकाणी सामाजिक वनीकरणाचा एक चांगला उपक्रम लावला आहे. त्यामुळे अ, या ठिकाणी बाराही माही अ, आपल्याला चांगल्या प्रकारची अ, वृक्षाची सावली होणार आणि या गोष्टी मिळतील.
भेटेल टेन्शन.
अ, मित्रांनो, अ, आपण बघू शकतात, अ, या किल्ल्यावरती अ, साधारण अ, आत्तापर्यंत बघितलं असता तर आपण एक दोन शिलालेख बघितले. अ, एक शिलालेख जो की अ, गवळाणेश्वर महादेव मंदिराच्या जवळ होता आणि आत्ताचा हा जो एक अ, शिलालेख आहे हा दरवाजा क्रमांक तीन अ, या ठिकाणी एक शिलालेख आहे जो की फारसी भाषेत आहे. अ, फारसी भाषेतला हा जो शिलालेख आहे, अ, आता याचं जे वाचन आहे ते अजून वाचन अ, झालेलं नसल्या कारणाने आपल्याला याच्याबद्दल काही माहिती मिळू शकलेली नाही. परंतु अ, हा जो दरवाजा आहे याच्या कमल पुष्पावरनं एक गोष्ट अ, जाणवते की हा जो किल्ला आहे हा अ, चांगल्या प्रकारे सदन आहे.
Turning slow, let the breeze tell us where to go. Every step The neon signs light up the night. Electric hearts in a city so bright.
नजर करते.
We're chasing dreams through pixel streams, dancing shadows under glowing beams. Let the rhythm take control. Feel the beat, ignite your soul. Colors flash, they paint the air. Hold the moment, nothing compares. Skyscrapers hum a steady tune. Stars colliding under the moon.